कैरीला बघून तोंडात पाणी तर सगळ्यांना येतच, तर कैरीपासून आज आपण एक तोंडाची चव वाढवणारी कैरीची ही रेसिपी झटपट 10 मिनिटात आणि घरात आहे त्या पदार्थापासून कसं बनवायचं ते आज आपण बघणार आहोत. जर तुमच्याकडे 2 कैरी असतील तरी ही रेसिपी बनते आणि 10 कैरी असतील तरी ही रेसिपी बनते. मी 10 कैरीच्या रेसिपीचं मेजरमेंटसहित तुम्हाला आजची ही रेसिपी सांगणार आहे. तर इथं बघा, कैरी कच्चेच घ्यायचं आहे आपल्याला. तर कच्चे कैरी आपल्याला पाण्यामध्ये त्याचबरोबर थोडंसं मीठ टाकून 1 तासासाठी आपल्याला हे भिजवत ठेवायचं आहे, कारण कैरीवरचं जे सालपट आहे ना ते आपल्याला थोडं हार्ड बनवायचं आहे, जेणेकरून आपण 1 वर्ष जरी हे कैरीचं लोणचं आपण ठेवलं तरी हे आपलं खराब होणार नाही आणि वरचं जे चिकटपणा आहे ते सुद्धा चांगलं निघून जातं. तर आता आपण सध्याला हे कैरी 1 तासासाठी पाण्यात असंच भिजवत ठेवूयात आणि हे भिजेपर्यंत पुढे काय करायचं ते आपण बघूयात. तर आता इथं एका मिक्सरच्या जारमध्ये मी पाव वाटी मोहरी घेतलेली आहे, ज्वारी मोहरी मी इथं घेतलेली आहे, जे बारीक असतं ते, आणि त्याला आपण जाडसर कुटून घ्यायचं आहे. तुम्ही पाहिजे तर खलबत्त्यामध्ये सुद्धा हे कुटून घेऊ शकता. आता हे कुटलेलं मोहरी आपण एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून बाजूला ठेवूयात आणि हे बाजूला ठेवून पुढं परत काय करायचं आहे ते बघूयात. तर आता इथं मी एक 3 ते 4 चमचा इतकं मेथी घेतलेलं आहे, मेथीचे दाणे. तर ह्याला आपल्याला थोडंसं लो फ्लेमवरती भाजून घ्यायचं आहे, कारण हे डायरेक्ट आपण जर ओलंच मिक्सरमध्ये घातलं तर त्याचं पावडर चांगलं बनत नाही. त्यासाठी आपल्याला हे चांगलं थोडंसं भाजून घ्यायचं आहे, करपून घ्यायचं नाही आहे. तर बघा, आपल्याला हे मेथी असं लालसर आणि खमंग वास येईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आता ते मेथी आपलं चांगलं थंड झालेलं आहे, भाजून झाल्यानंतर ते सुद्धा जाडसर आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. पाहिजे तर हे सुद्धा तुम्ही खलबत्त्यामध्ये कुटून घेऊ शकता आणि हे सुद्धा मेथीचा पावडर आपण सध्याला बाजूला ठेवूयात. तर बघा, इथं आपलं 1 तास झालेला आहे, कैरी पाण्यामध्ये चांगलं भिजलेलं आहे. तर आता आपल्याला हे पाण्यामधून कैरी काढून एका कॉटनच्या कपड्याने चांगलं पुसून घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसुद्धा पाण्याचे टिपके कुठं दिसू नयेत. तर बघा, ह्या पद्धतीने आपल्याला हे कैरी कॉटनच्या कपड्यानंच पुसून घ्या. त्यानंतर जे वरचं भाग आहे ते आपल्याला काढायचं आहे. ते काढून कैरी तुम्हाला ज्या आकारात पाहिजे, कोणत्या साईजमध्ये पाहिजे तसं तुम्हाला इथं कैरी कट करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहिजे तर इथं लांबसरसुद्धा असं कैरी कट करून घेऊ शकता, पण इथं मी बारीक असं कैरी कट करून घेणार आहे.
तर ह्याच पद्धतीने मी इथं सगळे कैरी कट करून घेतलेली आहे. तर बघा, मी ह्या पद्धतीने कट केलेला आहे आणि ते कैरी आपण एका बाउलमध्ये घातलेला आहे. इथं मी स्टीलचंच बाउल वापरलेली आहे, तुम्ही पाहिजे तर मातीचंसुद्धा वापरू शकता किंवा ग्लासचंसुद्धा वापरू शकता. आणि आता आपण ह्यामध्ये एक अर्धा वाटी इतकं मीठ घालायचं आहे. तर मिठाचं प्रमाण तुम्ही नंतर मिक्स करून चेक करून परत ॲड करू शकता, पण इथं मी अर्धा कप इतकं मीठ घातलेलं आहे. त्याचबरोबर इथं आता आपण जे मोहरी कुटून घेतलं होतं मिक्सरमध्ये ते पावडर आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे. त्याचबरोबर मेथीचं पावडरसुद्धा आपल्याला ह्यामध्येच घालायचं आहे. आता आपण ह्यामध्ये लाल तिखट घालून घेऊयात. इथं मी गुंटूर आणि बॅडगी दोन्ही मिक्स करून जे लाल तिखट बनवलं होतं ते लाल तिखट मी इथं घालतीये. तुम्ही पाहिजे तर फक्त गुंटूरसुद्धा घालू शकता, पण बॅडगी मिरची जर तुम्ही घातला तर त्याला कलर खूपच छान येतं. त्यासाठी इथं मी दोन्ही मिक्स केलेली आहे आणि दोन्ही अर्ध अर्ध कप इतकं मी गुंटूर आणि बॅडगीचं मिक्स पावडर घातलेली आहे. त्याचबरोबर इथं 1.5 कप इतकं मी गूळ घातलेली आहे. जर तुम्हाला गूळ आवडत नसेल तर इथं तुम्ही गूळ स्किप करू शकता, नाहीतर थोडंसं ह्याचं प्रमाणसुद्धा तुम्ही कमी जास्ती करू शकता. तुमच्या टेस्टनुसार इथं तुम्ही सगळे इंग्रेडियंट्स कमी जास्ती करू शकता. पण जे आपण मोहरी आणि मेथीचं पावडर घातलं होतं ते मात्र तेवढंच ठेवा, कारण आता हे सगळं मिक्स करून झाल्यानंतर 2 दिवसानंतर ह्याला चांगलं पाणी सुटायला स्टार्ट होतं. तर चांगलं पाणी सुटल्यानंतर ज्याचं जे ग्रेव्ही असतं ना, तर ते थोडंसं आपल्याला कन्सिस्टन्सी करेक्ट थिकमध्ये येतं, त्यासाठी मोहरी आणि मेथीचं प्रमाण सेम ठेवा. आता इथं मी एका बाउलमध्ये अर्धा कप इतकं तेल खूपच चांगलं गरम करून घेतलेली होती आणि त्यामध्ये इथं मी मिरची घातलेली आहे आणि थोडंसं हिंग घातलेलं आहे. हिंगचं प्रमाण तुम्ही थोडं जास्तीच ठेवा, जर तुम्ही खात नसाल तर स्किप करा. हिंग घातल्याने ह्याला खूपच चांगलं टेस्ट येतं आणि 1 वर्षापर्यंत आपल्याला हे लोणचं काही होणार नाही, त्यासाठी इथं तुम्ही हिंगसुद्धा वापरू शकता. आता हे सगळं मिश्रण आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला इमिडिएट हे दुसऱ्या बांडलीमध्ये ट्रान्सफर करायचं नाही, कारण ह्याला ॲटलिस्ट 1 डेमध्ये ह्याला पाणी चांगलं सुटून गूळ सगळं विरघळल्यानंतर हे लिक्विड फॉर्ममध्ये होतं. तर इथं कैरी चांगलं मीठ मिरची चांगलं कैरीला ऑब्झर्व झालेलं असतं आणि आपल्याला हे कन्सिस्टन्सीसुद्धा परफेक्ट येतं. जे लोणच्याचं कन्सिस्टन्सी येतं ते चांगलं हे विरघळल्यानंतर येतं. आणि हेच तुम्ही भाकरीसोबत किंवा तूप आणि भातासोबत, कर्ड राईससोबत तुम्ही हे एन्जॉय करू शकता. आणि तोंडी लावण्यासाठी ही खूपच युनिक रेसिपी आहे, परफेक्ट रेसिपी आहे. एकदा बनवा आणि वर्षभर खावा, याला काही होणार नाही. तर तुम्हाला हे कैरीच्या लोणच्याचे रेसिपी कसं वाटलं ते कमेंटद्वारा कळवायला विसरू नका. अजून तुम्ही आमच्या चॅनलला लाईक केला नसाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा pratibhas recipe मराठीला. तसंच परत आपण भेटूयात ह्याच प्रकारे नवनवीन रेसिपीजसोबत. आणि तुम्हाला जर कोणते आवडीचे रेसिपीज पाहिजे असेल तर तुम्ही आम्हाला कमेंटद्वारा कळवू शकता.
पुन्हा भेटूयात pratibhas recipe मराठीमध्ये. Thank you.